बुलढाणा तालुक्यातील तारापूर बोरखेड या गावातील अनेक नागरिकांना मलकापूर येथील सावकार सुनील मुरड याने चक्रवाढ व्याज दराने पैसे देऊन जवळपास अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. यात सुनील मुरडकडून केसरसिंग चव्हाण यांनी एक लाख रुपयांचे कर्ज घेतले होते, मात्र त्यांचे व्याजासह सहा लाख रुपये झाले. दरम्यान केसरसिंग चव्हाण यांचा मृत्यू झाला. त्यानंतर त्यांची पत्नी कन्नीबाई चव्हाण या पण कर्ज भरू शकत नसल्याने त्यांनी याच सावकाराच्या सांगण्यावरून राजस्थानमध्ये आपली मुलगी एका व्यक्तीला विकली, म्हणजे तिचे लग्न लावून दिले आणि त्याच्याकडून चार लाख रुपये घेतले. त्यामध्ये जवळ असलेले दोन लाख रुपये आणि मुलगी विकून आलेले चार लाख रुपये असे सहा लाख रुपये सावकाराला दिल्याची माहिती कन्नीबाई चव्हाण यांनी दिली. तरी देखील तो सावकार खरेदी करून दिलेली जमीन परत देत नसल्याचं सांगण्यात येत आहे. आतापर्यंत अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी या सावकाराने हडपल्याचं समोर आलंय. आमदार संजय गायकवाड यांनी Patrakar Parishad घेत हा धक्कादायक प्रकार समोर आणला आहे.
बुलढाणा तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या क खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. एक लाख दिले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले, पन्नास हजार दिले असतील तर साडेपाच लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं, तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली, तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असं एका लाखाचे सहा लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मा मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या शेतक सावकारांनी गहाण ठेवले आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या मुल शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर श शेतकऱ्याच्या व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशाकरता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेन, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकाराचा हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, हा अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती.
तुमचं नाव आहे, काय नेमका प्रकार घडलेला होता?
कन्ने कन्नेबाई चव्हाण तारापूर.
तुमचं नाव काय, कुठले गाव तुमचं? मोठ्यानं बोला.
कन्नेबाई चव्हाण तारापूर.
हं. काय घडलं प्रकार?
काय आता माझ्या मा माणसानं य एक लाख रुपये पंचवीस हजार त्या बुरड करून घेतले होते. त्यानं घेतले होते. मग साल दो दोन एक दोन वर्ष झाले.
कोण घेतले होते?
आम्हीनच घेतले होते बुरडकडून. मग एक दोन वर्ष झालं, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाचं की आता पैसे कसं काय दे आपण. मग त्याच्या हट्यामध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं. मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाय. म्हणजे पोरी होती एक म मोठीशी समजा दहा बारा वर्षाची. मग त्यानं पैसे मागले तर मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून. त्याची नजर पोरगीजवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थानकडा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले, मग त्याचे कर्ज दिलं.
किती पैसे घेतले होते?
पोरगीचे घेतले चार लाख रुपये आणि ते चार लाख आणि असं दोन लाख घरून करून त्याला सहा लाख रुपये दिले.
कोणाला दिले पैसे?
बुरळले बुरळले दिले आणि त्याले. मग त्यानं खरेदी केली.
शेती वाच.
मग खरेदी केली नंतर मग हे अर्धी अर्धी खरेदी केली. मग आणखीन माझ्या नावावर बी केली नाही, माझ्या दिराच्या नावावर त्याला मा माझ्यासोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मा मागे तिला ठेव ठेवला होता त्यानं. मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्यानं. हां.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मोफत बी बियाण्याचे वाटप कार्यक्रम झाले असून गेल्या दहा वर्षापासून वर्धा सोशल फोरमच्या माध्यमातून हे राबवण्यात येत आहे. हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना सक्षम करण्यासाठी वर्धा सोशल फोरम संघटनेचा उपक्रम पंच्याहत्तर आत्महत्याग्रस्त कुटुंबियातील चार एकर शेतीसाठी मोफत बी बियाणे वाटप करण्यात येणार आहे. तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या कुटुंबियांना मोफत बियाण्यांचे वाटप करून घेतला तर शेतकरी मार्गदर्शन मिळावा, बी बियाण्यांचे वाटप करून घेण्यात येईल. क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले गौरव पुरस्कार सोहळा मान्सून भेट दोन हजार पंचवीस कार्यक्रम घेऊन करण्यात येईल. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना बी बियाण्याचे वाटप व शेतकरी मार्गदर्शन पोलीस अधीक्षक अनुराग जैन, सी ओ पराग सोमण, जिल्हा कृषी अधीक्षक शंकर तोटेवार इत्यादी मान्यवरांची उपस्थिती लागली.
हे आसेचे किरण या जमिनीमध्ये पेरून उगवणारा हा प्रश्नांना योग्य दिशा दाखवणार या ठिकाणी ठरेल अशी अपेक्षा.
जिथं संवेदना असते तिथे परिवर्तनाची. जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय आणि वर्धा सोशल फोरम आत्महत्येग्रस्त शेतकरी कुटुंबांना मोफत. मी वर्धा सोशल फोरमचे अधिकारी वर्धा सोशल फोरमचे सर्व अधिकारीजन यांनाही या ठिकाणी आमंत्रित करते. श्याम परसोडकर सहसचिव, रवींद्रजी टप्पे, हरीशजी जोतवानी, श्रीकांत राठी, अनिलजी नरेड, भाऊ शेंडे, श्रीकांतजी राठी, वैभवजी काशीकर. या ऐसा ही कोई भगवान है, जमी पर फरिश्ते नहीं आते, कभी कभी वो वर्धा सोशल फोरम में मिलते हैं. आणि म्हणूनच आज जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय आणि वर्धा सोशल फोरम हे बीज वाटप करत आहे. यानंतर काली.
देवा आणि बिट्ट्या ओढणार माऊलींचा रथ दिवे. योगियांची माऊली म्हणून प्रसिद्ध असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे गुरुवारी श्री क्षेत्र आळंदीवरून पंढरपूरच्या दिशेने टाळ मृदुंगाच्या गजरात प्रस्थान सुरू झाले असून उद्या दिवे घाटातून पुरंदर तालुक्यात सोहळ्याचा प्रवेश होत आहे. हडपसरवरून निघाल्यानंतर अवघड घाटातून सोहळ्याचा मुख्य बैलजोडीबरोबरच इतर बैलजोड्यांची आवश्यकता असते. त्यामुळे दिवे घाटात पाच बैलजोड्या पालखी ओढण्यासाठी लावल्या जातात. यासाठी देवेंद्र येथील राहुल त्रिंबक झेंडे यांच्या बैलजोडीला मान मिळाला आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यातील निसर्गरम्य असा नागमोडी वळणे असलेला दिवेघाट अवर्णनीय असून त्यातून येताना वारकरी विठ्ठलाच्या भक्तीत अगदी तल्लीन होऊन नाचत गात दिवेघाट पार करतात. माऊलींच्या पादुका आणि चांदीचा अवजड वजनांचा रथ ओढताना एक बैलजोडी अगदी थकून जाते. यासाठी रथावर इलेक्ट्रॉनिक मोटर बसवली आहेत. मात्र तरीही इतर बैलजोड्यांची आवश्यकताही भासतच असते. मुख्य बैलजोडीबरोबरच झेंडेवाडी येथील आणखी बैलजोड्या लावून रथ घाटातून पार होत असून गेले दोन वर्षे दिवे येथील राहुल शिंदे यांची बैलजोडी माऊलींच्या रथाला दिवेघाट पार करण्यासाठी मदत करण्यासाठी दिली जाते.
पहिल्या स्टार्टिंगला तर असं वाटलंच नाही की आमचं नाव लागल तिथपर्यंत, की जाईन अं, देवाच्या पालखीला आपल्या बैलांचा मान मिळल असं म्हणजे नाही का वाटलंच नाही. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की आपली ही घरची बैलजोडी आहे आणि ते सख्खे भाऊ भाऊ आहेत. एक अ, देवा आहे, एक बिटे आहे. आणि अ, यांना म्हणजे आम्ही कुठं असं तुम्ही आता म्हणत होता की कुठं बाहेर नेऊन यांना सराव हे काही केलं का काय, आम्ही तसं काही केलेलं नाही. हे आमची वावरातच अ, म्हणजे असं मेहनत करून घेतो. बाहेर असं सरावासाठी जसे शर्यतीला बैल नेतात तसं काही करत नाही.
फक्त शिंगणापूर.
वावरातलीच आपली.
मेहनत करून घेतो आणि ह्यांना म्हणजे वीरला जाण्याचं, शिंगणापूरला जाण्याचं भाग्य लाभलेलं आहे.
शिंगणापूर, वीर.
हे महत्वाचा मुद्दा आहे त्यांचा म्हणजे नाही का.
तर तुम्ही महिन्याभरात काय काय अ, खुराकाची काळजी घेतली, बैलांची कशी जपणूक केली?
आणि आम्ही म्हणजे शेंगदाणा पेंड, आपली बारली, अ, ह्यांना म्हणजे आपलं कुटीचं म्हणजे अ, ज्वारीची वैरण, म्हणजे काही हिरवा हे आहे मका, हे असं खाद्य जास्ती करून म्हणजे हे आपल्याला वाटलंच नाही की आपलं एवढं भाग्य आहे की तिथपर्यंत आपण पोचन, हे म्हणजे ह्याच्यात वाटलंच नाही. बोला.
अं, आपली तयारी म्हणजे बैलांना एक पंधरा दिवसाच्या महिना दोन महिन्यापूर्वी आहे ना, त्यांना रतीब बितीब वगैरे आम्ही चालू करतो सगळं.
हा, बोला.
आणि माणसांच्यात म्हणजे त्यांना सवय व्हावी त्याकरता आम्ही इकडं तिकडं म्हणजे असं लोकांच्यात नेतो, सासवड बिसवडला इकडं असं व्यायाम त्यांचा आवता बिवताला सगळं व्यायाम करून घेतो त्यांचा.
अ, ही तुम्ही म्हटलात की तुमची घरचीच बैलजोडी आहे.
हो, घरचेच भाव भाव येतो दोन्ही.
ओके. नावं काय त्या दोघांची?
हा, ते एकाच देवा आहे याचं आणि ते पलीकडचं आहे ते बिटे आहे.
मग गाय पण तुमची घरचीच आहे का?
हा, घरचीच गाय.
मग हे अ, ब- बैलजोडी गी- अ, पालखी मार्गाला हे करण्यासाठी काय अर्ज करावा लागतो? काय काय केलं होतं तुम्ही?
हो, अर्ज करावा लागतो ना. अर्ज केला होता आम्ही ग्रामपंचायतीतर्फे, आम्हाला ती मंजुरी बिंजुरी मिळालेली आहे सगळी.
त्याचं लेटर पण आहे.
हा.
किती वर्षापासून बैल अ, असतात आपल्या पालखीला?
अ, आपले गेल्या वर्षीपासून, म्हणजे आता हे दुसरं वर्ष आहे. हम्म.